मंडळी, स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या वेळेसंदर्भात स्टार प्रवाह वाहिनीने एक मोठा निर्णय घेतला आहे. स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू या लोकप्रिय मालिकेचा प्राईम स्लॉट काढण्यात आला आहे. येत्या 27 ऑक्टोबरपासून ही मालिका रात्री 8 ऐवजी रात्री 11 वाजता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला आहे. स्टार प्रवाहने घेतलेल्या या निर्णयावर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी आणि या मालिकेच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या मालिकेला सध्या चांगला TRP मिळतोय. TRPच्या शर्यतीत ही स्टार प्रवाहावरील तिसरी मालिका असून सुद्धा या मालिकेला थेट रात्री 11चा स्लॉट दिल्याने या मालिकेचे चाहते मात्र नाराज झाले आहेत. या मालिकेच्या जागेवर आता तू ही रे माझा मितवा ही मालिका प्रसारित करण्यात येणार असून तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्राईम स्लॉट दिल्याने या मालिकेचे चाहते मात्र खुश झाले आहेत. मात्र कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांनी कमेंट्सच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान अक्षय केळकर, वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल यांची प्रमुख भूमिका असलेली काजळमाया ही नवी कोरी मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून दररोज रात्री 10:30 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळेच जुन्या मालिकांच्या वेळेत मोठा बदल होत आहे. रात्री 10:30 वाजता प्रसारित होणारी तू ही रे माझा मितवा ही मालिका प्राईम स्लॉटला म्हणजे 8च्या ठोक्याला आता लागणार असून सध्या 8 वाजता प्रसारित होणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका थेट रात्री 11 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. त्यामुळे रात्री 11 वाजता प्रसारित होणारी सध्याची अबोली ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा स्लॉट तू ही रे माझा मितवा या मालिकेला दिल्याने प्रेक्षकांमध्ये नाराजी पसरली आहे. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.